लक्षवेध न्यूज नेटवर्क अचूक वेळ अचूक बातमी आज आजच्या घडीला आज विमा शहक आणि साखर कारखाना याच्या विरोधामध्ये मल्टीस्टेट म्हणजे बहुराज्य याच्यामध्ये कन्वर्शन जे झालं त्याच्या विरोधात काही सभासद मेंबर पंडुळ शिळके व समाधान शिळके व इतर आणखी ते रिपोर्टामध्ये हायकोर्टामध्ये मल्टीस्टेट कन्वर्शनच्या विरोधात मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका के दाखल केली आणि त्याच्याच पहिली आज सुनावणी होती त्या सुनावणीमध्ये आमचं म्हणणं ऐकून घेतलं आणि एंट्रीम रिलीफ देण्यासाठी आणि समोरच्या पार्टीला म्हणजे बोर्ड ऑफ डायरेक्टर कारखाना आणि काय सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्मेंट यांना त्यांचं म्हणणं दाखल करण्यासाठी पंचवीस जून ही तारीख दिली आहे ह्या ह्याच्यामध्ये सर्व ह्याच्यामध्ये रूपांतर करण्यासाठी महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं काही मार्गदर्शक तत्व दोन हजार चौदामध्ये घालून दिलेले आहेत एकंदरीत बार्दर्शक तत्व एक ते अकरा आहे त्याच्यापैकी विमा सहकारी साखर कारखाना रूपांतर करणार करते एकाही अटीची शर्तीची प्रतबाद झालेली नाही असं आमचं म्हणणं आहे त्यामुळं हे सभासदाच्या हिताच्या विरोधात आणि सहकार चळवळीचे विरोधात असंही घेतलेलं पाऊल आहे आणि आमच्यामध्ये ते रद्दबादल झालं पाहिजे आता पंचवीस तारखेला सुनावणी झाल्यानंतर ता? खरंच हायकोर्ट योग्य ते निर्णय घेतले तर आमचं असं म्हणणं आहे सगळ्यात महत्त्वाची आठ म्हणजे सर्व सभासदांची टू थर्ड मेजॉरिटीनं संमती घेतली पाहिजे आणि कारखान्याला असणारे सर्व कर्ज हे निरंक असली पाहिजे पण आता रेकॉर्ड पाहिल्यानंतर एकंदरीत असं दिसतं की सर्व सभासदांची मिटिंग झाली नाही टू थर्ड मेजॉरिटी नाही म्हणजे सभासदाच्या मताच्या विरुद्ध झालेलं आहे आणि तसंच साधारणतः रेकॉर्ड पाहिल्यानंतर असं लक्षात येतं की कारखान्यामध्ये आपल्याच्या गेला आठशे हजार रुपयाचं खरंच आहे त्याच्यामुळे हे रूपांतर या सगळ्या मूलभूत तत्वाला बदल घेऊन झालेलं आहे हे चुकीच असं आमचं म्हणणं तुम्ही पाहत राहा लक्षवेध न्यूज चॅनल आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्क चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा